नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. यावेळा जाहीर सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रमेश आप्पा कराड यांचं कौतुक केलं, अभिनंदन केलं, तुमच्याकडं लक्ष आहे असं सांगितलं. पण या गोष्टीचा अनेकांना मिरच्या लागल्या आणि कार्यक्रम चालू असतानाच कुठंतरी आग लागलेलं दिसत होतं. मित्र हो, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करणारे, कायम आयुष्यभर संघर्ष संघर्ष आणि संघर्ष करणारे संघर्ष योद्धा, ज्यांच्या पुतळ्याचं लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आज पूर्णाकृती पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास मंत्री गोरे, तसंच पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण झाले. एक द्रष्ट लागण्यासारखा सुरेख नियोजन असलेला कार्यक्रम आणि या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी रमेश आप्पा कराड यांच्या कार्याचं कौतुक करताना म्हणाले की आप्पा, तुम्ही रेणापूर मतदारसंघाची सेवा करता, म्हणजे गोपीनाथराव मुंडेंची सेवा करता, आमचं तुमच्याकडं पूर्ण लक्ष आहे. ऐका नेमकं ते काय म्हणाले. आणि रमेश कराड यांनी सुद्धा यावेळा विविध विकास कामाच्या मागण्या मांडल्या असता त्यांनी त्या तात्काळ मंजूर केल्या आणि रमेश आप्पा तुम्ही निश्चिंत राहा अशा प्रकारची ग्वाही दिली.
आणि म्हणून रमेश अप्पा, तुम्ही चिंता करू नका. मुंडे साहेबांच्या रेणापूरचं तुम्ही नेतृत्व करताय, आता हा लातूर ग्रामीण जिल्हा झालेला आहे, त्यामुळे तुमच्याकडे आमचं विशेष लक्षच राहणार आहे. कारण तुमच्या मतदारसंघाची सेवा केली तर आमच्या मुंडे साहेबांची सेवा केल्याचं आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यय येणार आहे. आणि म्हणून आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या ज्या आहेत त्या पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आज मला आनंद वाटतो, मागच्या काळामध्ये या लातूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपण काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आज रेल्वे कोच फॅक्टरी इथली सुरू झाली. आजच त्या रेल्वे कोच फॅक्टरीचं आम्ही आढावा घेतला. एक हजार लोकांना त्यांनी आतापर्यंत एम्प्लॉयमेंट दिली आहे, पण त्यांचं म्हणणं आहे पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही कोच फॅक्टरीचं ची पूर्ण सुरुवात करू, प्रोडक्शनची पूर्ण सुरुवात करू आणि पहिली रेक जेव्हा तयार होईल त्यावेळी दहा हजार लोकांना आम्ही एम्प्लॉयमेंट या कोच फॅक्टरीमध्ये देऊ.
पण आज त्यांना मी दरडावून सांगितलंय, एम्प्लॉयमेंट दहा हजाराची आनंदाची गोष्ट आहे, पण ती स्थानिकांनाच मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना देखील मी सांगितलेलं आहे, आपले I T I असतील, पॉलिटेक्निक असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, आपल्या स्किल इन्स्टिट्यूट असतील, सगळीकडे त्यांच्या सोबत बसून त्यांना पाहिजे तसं ह्युमन रिसोर्स, तसं मानव संसाधन तयार करा हे मी सांगितलेलं आहे. आणि ते मानव संसाधन तयार करून या आमच्या लातूरच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. एक प्रकारे आमच्या नेत्याला दिलेली ती श्रद्धांजली या ठिकाणी ठरणार आहे. आणि यासोबत लातूरच्या पाणी पुरवठा योजना दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची, त्याही संदर्भात आज सगळ्या नेत्यांनी माझ्यासमोर मांडलं. मी आजच तुम्हाला सांगतो, लातूरची पाणी पुरवठा योजना आणि लातूरचं सामान्य रुग्णालय या दोघांनाही मी आजच मान्यता देतो. आणि या संदर्भात निश्चितपणे, कारण मुंडे साहेबांचं जेवढं प्रेम बीडवर होतं तेवढंच लातूरवर होतं, तेवढंच मराठवाड्यावर होतं. आणि म्हणून ही सगळी कामं आज त्यांच्या स्मृती जागृत करताना या ठिकाणी काढताना मला अतिशय आनंद होतोय. मागच्या काळामध्ये आमच्या संभाजी भैयांनी अतिशय चांगलं काम पाण्यामध्ये या ठिकाणी केलं. जलयुक्त शिवारचं काम अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी केलं. आणि आता अनेक सिंचनाचे प्रकल्प जे आहेत ते आपण पूर्णत्वास देतो आहोत आणि त्यासोबत काही जुन्या प्रकल्पाची एफिशियन्सी आपल्याला वाढवायची आहे, त्याचाही प्रयत्न आपण या निमित्ताने करणार आहोत. आमच्या अभिमन्यू पवारांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेत रस्त्यांची कामं केली. आता मला सांगताना आनंद वाटतोय की आपल्या सरकारने नवीन शेत रस्त्यांची योजना हातामध्ये घेतली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के शेत रस्ते हे पक्के बनवायचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आमचे जयकुमारजी त्याकरता पूर्ण प्रयत्न जो आहे तो करतायत.
या संदर्भात जेव्हा भाषण करत असताना प्रास्ताविकामध्ये रमेश कराड म्हणाले की रेणापूर विधानसभा मतदारसंघ हा गोपीनाथराव मुंडे यांचा मतदारसंघ आणि या मतदारसंघात निवडणूक लढवणं म्हणजे पाकिस्तानमध्ये भारतीयांनी जाऊन काम करणं. तर लगेच हे बोलताच काही जण संधी साधू वाट पाहत होते आणि याची अनेकांना मिरच्या लागल्या आणि ही आग लागलेलं सोशल मीडियावर त्यांच्या पार्श्वभागाला आग लागलेलं सोशल मीडियावर बघायला मिळालं.
जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय. तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे.
आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी राम राम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत, पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ जसं मुंडे साहेब गेले तसं आमच्या तालुक्यामध्ये कुठं मुरमाचं टोपलं ह्या Congress वाल्यांनी टाकलं नाही. अतिशय दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ एम I D सीची अत्यंत गरज आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटांचं अत्याधुनिक सोयी सुविधांना उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये जे आमचे पंचायत समिती असेल, तर तहसील असेल, कोर्ट कार्यालय असेल, हे सगळी कार्यालय अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. त्याची एक प्रशासकीय इमारत नवी होणं गरजेचं आहे. आणि आपल्या खात्याअंतर्गत पोलीस स्टेशन आमच्या रेणापूर तालुक्याला आहे, ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत, पोलिसांची वसाहत नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की कराल अशी मला स्वतःला खात्री आहे. तसंच माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबांच्या नंतर प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं. लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे, जवळपास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे, पंचवीस हजार मतदान तिथलं झालंय आणि ते गाव तिथली ग्रामपंचायत आज हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, त्याचं काम चालू झालंय. तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली, ती योजना सुद्धा पूर्ण झाली आहे. पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ते आपण करावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक उप आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे काय दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत, त्या प्रस्तावाला सुद्धा विशेष बाबमधून मान्यता द्यावी एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वासाला भाऊ मी कधी तडा जाऊ देणार नाही. मुंडे साहेबांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. जोपर्यंत मुंडे साहेबांचं नाव आहे तोपर्यंत हा रमेश कराड तुमची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजून काम करणार आहे. कारण की मुंडे साहेबांचे अनेक भाषणं रेणापूरमध्ये मी ऐकलीत. मुंडे साहेब रेणापूरमध्ये आले की म्हणायचे, मी माझ्या कातड्याचे जोडे करून जर या रेणापूरकरांच्या पायात घातले तर मी या रेणापूरकरांचे विश्वास म्हणजे मी उपकार विसरू शकणार नाही. एवढं प्रेम या रेणापूरकरांनी मुंडे साहेबांना दिलं आणि तेवढंच प्रेम तुम्ही आज मला देताय आणि त्या प्रेमातून उतराई होण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. एवढंच या प्रसंगी चालतो आणि मी थांबतो. भाऊ परत एकदा आपण सगळेजण विनंतीला मान देऊन आलात, आमच्या या लोकनेत्याच्या पूर्णाकृती पुतळ्याला अनावरण केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पुतळा ही मूर्ती नसून ती एक ऊर्जा आहे, ती एक प्रेरणा आहे. त्या माध्यमातून नव्या पिढीला एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे आणि ते ऊर्जा केंद्र म्हणून आपल्याला इथं लातूरमध्ये विकसित करायचं आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि परत एकदा आपण सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं ऋणाने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण मित्र हो, आज अत्यंत सुरेख नियोजन, प्रचंड उपस्थिती, कार्यकर्त्याचा सन्मान आणि हे करत असताना लोकांना न्याय मिळाला पाहिजे. लातूरला जे जे एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी लातूरच्या शासकीय रुग्णालयाचा प्रश्न जे मी आत्ताच्या आत्ता सोडवतोय, लातूर जिल्ह्याच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवतोय आणि रमेश कराड यांनी ज्या विविध मागण्या केल्या, मान्य केल्या, त्या सर्व लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील. आणि याचबरोबर रेल्वे बोगी प्रकल्पात आतापर्यंत एक हजार लोकांना रोजगार मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळात दहा हजार लोकांना रोजगार मिळणार. आबा बाबा बाबा, किती मोठी आग, मिरच्या, नुसता ठसका लागावा असं चित्र. आणि हे सांगत असताना जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी सूचना केल्या की लक्षात ठेवा, स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. अशा प्रकारे अनेकांच्या झोपा उडाल्या, अनेकांना धसका बसला. या कार्यक्रमाला माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा होते, त्यांनी सुद्धा रमेश कराड यांच्या कार्याचं कौतुक केलं. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री यावेळा त्यांनी सुद्धा शिवेंद्रराजे भोसले यांनी लातूरच्या विविध विकास प्रकल्पाला गती दिली जाईल अशा प्रकारचं सांगितलं. आणि यावेळा ग्रामीण विकास मंत्री गोरे आणि पंकजाताई मुंडे यांचीही भाषणं झाली. मुख्यमंत्र्यांनी अनेक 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 आठवणी सांगितल्या. नेता कसा असावा, विरोधी पक्ष नेता कसा असावा हे सर्व सांगत असताना ते काय काय म्हटले ते ऐका. तर मित्र हो, लातूरमध्ये एक नूतन भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील यांनी ज्या पद्धतीनं वातावरण निर्मिती केली आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात आमदार रमेश कराड यांनी जे गावागावातून काय रमेश आप्पा आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, काय अमर रहे अमर रहे Gopinath Munde अमर रहे अशा प्रकारच्या घोषणा देत माता भगिनी, युवक, पुरुष, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लातूर शहराच्या नव्हे मराठवाड्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरानं नोंद व्हावा अशा प्रकारचा आजचा हा दृष्ट लागण्यासारखा देखणा कार्यक्रम झाला. मराठ आणि याच्या या कार्यक्रमाचं सर्व होत असताना काही जण स्लिप ऑफ टंगचं बघून मिरची लागली, काही जणांना रमेश आप्पा कराड म्हणाले की लातूरचा विजय म्हणजे हे पाकिस्तानात हिंदुस्थानचा झेंडा लावण्यासारखं आहे. त्यांनी कुण्या व्यक्तीला, लोकाला किंवा मतदाराला नाही, देशमुख अँड देशमुख कंपनीनं त्या भागामध्ये एक छुपी दहशत निर्माण केली आणि ते दहशत मुक्त रेणापूर मतदारसंघ आणि त्याचबरोबर लातूर शहर म्हणजे लातूर तालुक्यातील सुद्धा मतदारांनी खूप चांगल्या प्रकारचं साथ दिली. अशा प्रकारची भूमिका मांडली. अत्यंत सुरेख द्रष्ट लागण्यासारखा, डोळ्याचं पारणं फेडणारा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी यांच्याही वतीनं विविध विकास कामाचा शुभारंभ झाला. तर मित्र हो, पहा, ऐका मराठवाडा नेता यूट्यूब, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.